तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बी डी टेक मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक इंस्टाग्रामची अशी सेटिंग सांगणार आहे. त्या सेटिंगच्या मदतीने तुम्ही हे बघू शकता की तुमच्या मित्राने तुमच्या अकाउंटवरील कोणत्या पोस्टला लाईक केलेलं आहे, कमेंट केलेलं आहे आणि किती पोस्टला लाईक कमेंट केलं आहे आणि तुम्हीसुद्धा त्यांच्या किती पोस्टला लाईक कमेंट केलं आहे ते तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही आजचा हा व्हिडिओ जराही स्किप न करता बघा, शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला हा व्हिडिओ समजेल. तर मित्रांनो, जे कोणी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो यापुढे तुम्हाला अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम इंस्टाग्राम ओपन करायचं आहे. इंस्टाग्राम ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला बघायचं आहे, समजा तुम्हाला अगोदर त्या अकाउंटमध्ये जावं लागेल. तुम्हाला माझे दुसरं आहे ज्या अकाउंटचं काही तुम्हाला बघायचं आहे, समजा तुमच्या कोणत्या अकाउंटला तुमच्या मित्राने लाईक पोस्ट पोस्टला लाईक वगैरे नाही केले ते बघायचं असेल तुम्हाला, त्या अकाउंटवरती जायचं आहे आणि तुमच्या मित्राचा अकाउंट लावायचं. समजा मी लावतो, हे बघू शकता मित्रांनो, इंस्टाग्राम ओपन केल्यानंतर मी माझ्या मित्राची एक I D लावली. तर मित्रांनो, मला बघायचं आहे की याने माझ्या किती पोस्टला लाईक केलं आहे आणि मी त्याच्या किती पोस्टला लाईक किंवा कमेंट केलं आहे. तर मित्रांनो, हे बघण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अकाउंट अकाउंटवरती आल्यानंतर तुमच्या मित्राच्या इथं वरती थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं ऑप्शन दिसेल बघा, सी शेअरेड ॲक्टिव्हिटी, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सर्व काही डाटा दिसेल. समजा लाईक्स म्हणजे इथं लाईक्समध्ये जायचं आहे आणि बघायचं आहे. थोडी प्रोसेसिंग होईल मित्रांनो. आणि बघू शकता मित्रांनो, लाईक बाय you म्हणजे मी त्याच्या एवढ्या पोस्टला लाईक केलेलं आहे. काही लोडिंग होत आहे पोस्ट मित्रांनो. आणि लाईक बाय मी हे बघू शकता मित्रांनो, मी त्याच्या एवढ्या पोस्टला लाईक केलं आहे आणि त्याने माझ्या कोणत्या कोणत्या पोस्टला लाईक केलं आहे इथं वरती ऑप्शन दिसतं बघा, लाईक बाय देम. तर मित्रांनो, त्याने माझ्या एवढ्या पोस्टला लाईक केलेलं आहे बघा, जवळपास त्यांनी माझ्या सर्वच पोस्टला लाईक केलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही लाईक तुमच्या मित्राने तुमच्या कोणत्या कोणत्या पोस्टला लाईक केलं आहे काय नाही ते सर्व एकसाथ बघू शकता. कोण्या मित्राचं कमेंट पण बघू शकता मित्रांनो, तुमच्या कोणत्या कोणत्या पोस्टला त्यांनी कमेंट केली किंवा तुम्ही त्यांच्या कोणत्या कोणत्या पोस्टला कमेंट केली. तर मित्रांनो हे बघू शकता, मी त्याच्या फक्त एकच पोस्टला कमेंट केली, त्यामुळे इथं एकच कमेंट दिसते. आणि त्याने बघू शकू बघू आपण किती कमेंट, त्याने पण मित्रांनो एकच कमेंट केली माझ्या एकाच पोस्टला.
तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो तुम्ही टॅगसुद्धा बघू शकता, जर त्याने कोणत्या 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 पोस्ट तुम्हाला टॅग केलेले आहेत. ज्या, ज्या या आता जेवढ्या काही पोस्ट आहे ह्या पोस्टमध्ये मी त्याला टॅग केलेलं आहे आणि याच्या पुढचे टॅग बाय देम ह्या दोन पोस्टमध्ये त्याने मला टॅग केलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ही काही इन्फॉर्मेशन बघू शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासुद्धा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो यापुढे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.